हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी आणि अशा पद्धतीने तुम्ही पण एक वेळा नक्की बनवून बघा. घरात सगळे आवडीने खातील आणि बिलकुल कडू लागत नाही. आणि पर्सनली माझ्या मम्मीच्या हाताची कारल्याची भाजी मला खूप आवडते आणि जेव्हा पण मी माहेरी जाते ना तर मम्मीला सांगते की मम्मी तू कारल्याची भाजी बनव म्हणून. तर तिच्या हाताची कारल्याची भाजी बिलकुल कडू लागत नाही. ती कशा पद्धतीने बनवते ते तुम्ही ब्लॉगमध्ये आता बघा. तर इथं मी 2 कारले घेतलेले होते आणि मम्मीने 15 ते 20 मिनटं पहिले मीठ लावून ठेवलेलं होतं कारल्यांना. आणि कारल्यांना मीठ लावल्यानंतर पाणी सुटतं, तर मम्मीने दाबून पाणी काढून घेतलेलं आहे कारल्यांचं आणि बिया पण ठेवलेल्या आहेत. ज्यावेळेस मी भाजी करते त्यावेळेस मी कारल्यामधल्या बिया काढून घेते, पण मम्मीने बिया पण ठेवलेल्या आहेत. आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, आपलं जिरं मोहरी टाकले आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. त्याच्यानंतर कारले टाकलेले आहेत. 2च कारले घेतलेले होते मित्रांनो, कारण की ते खात नाही आणि मम्मीला आणि मलाच खायची होती भाजी. तर आम्ही आणायच्या वेळेस 2च कारले आणलेले होते. त्याच्यानंतर कांदे टाकलेले आहेत, कांदे पण छान परतून घेतलेले आहेत आणि कारले तळून साईडला काढून घेतलेले होते. थोडेसे ब्राऊन झाले तर कारले काढून घेतले होते. त्याच्यानंतर मग कारले टाकलेले आहेत आणि त्याच्यानंतर काही घरगुती मसाले आहेत, आपलं लाल तिखट मसाला आणि हळद. तर अशा पद्धतीने माझी मम्मी भाजी बनवते आणि जास्त वेळ पण लागत नाही, खूप लवकर आणि टेस्टी आणि बिलकुल कडू न लागणारी अशी ही भाजी आहे. तर इथं थोडंसं मम्मीने पाणी टाकलेलं आहे, कारण की सगळे मसाले कारल्याला लागावेत म्हणून. तर अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये कारल्याची भाजी पाहिली असेल, पण ही माझ्या मम्मीने बनवलेली आहे आणि थोडीशी पद्धत वेगळी आहे. मम्मीने टाकलेलं आहे थोडंसं शेंगदाण्याचं कूट. आणि ज्यावेळेस माझी मम्मी कारल्याची भाजी बनवते ना तर खरंच आहे की म्हणजे ती कोणते पण कारले आणू दे, तिच्या हाताची कारल्याची भाजी कडू लागत नाही. असतं असं कोणाकोणाच्या हाताची भाजी कडू लागत नाही कारल्याची. तर इथं आता मम्मीने कूट टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि 10 ते 15 मिनिटांसाठी याला आता झाकून ठेवणार आहे. तर फायनली भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला कारल्याची भाजी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आज माझी मम्मी बनवणार आहे भाकरी. बाजरीच्या भाकरी माझी मम्मी खूप छान बनवते आणि एकदम मोठ्या मोठ्या बनवते आणि अशा टमटमीत फुगता मित्रांनो मम्मीच्या हाताच्या भाकरी. आणि तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने बनवते ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि खूप स्पीडली बनवते ती आणि खूप मोठ्या मोठ्या तिच्या भाकरी असतात. आणि पर्सनली मी तिच्यासारख्या भाकरी अजूनसुद्धा मला बनवता येत नाही. आणि आईच्या हाताची टेस्टच वेगळी असते आणि तिच्या हाताचा स्वयंपाक आपण कधीच शिकू शकत नाही मित्रांनो. ती जसं बनवते, हां आपण थोडीफार कॉपी करू शकतो, पण तिच्यासारखं सेम टू सेम स्वाद आणि टेस्ट तशी येतच नाही. तर मम्मी माझ्या घरी आलेली होती 8-10 दिवसासाठी आणि मी तिला सांगितलं की मला तुझ्या हाताचं जेवण खायचं आहे. तर जेवढे पण दिवस होते ना मित्रांनो तेवढे दिवस मम्मीने मला बनवून खाऊ घातलेला आहे.
तर बघा, म्हणजे मी मदत करायची तिला भाजी वगैरे असं कापून द्यायला, पण भाजी वगैरेची फोडणी मी तिलाच द्यायला लावायची, कारण की कधी कधी आपल्याला पण कंटाळा येतो आपल्याच हाताच्या भाज्या खायला. तर मम्मीला म्हटलं की तूच फोडणी दे म्हणून, आणि भाकरी तर मला तिच्या हाताच्याच आवडतात. तरी तुम्ही इथं भाकर बघू शकता की किती टमटमीत अशी फुललेली आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.